हे आरोप करायला कुणी कोणावर आरोप करू शकतो. मी म्हणू शकतो बा माझे पंतप्रधानकडे 2 लाख रुपये द्या, त्याला काय अर्थ नसतो ना. त्याला आरोपाला पुरावा लागतो, तथ्य लागतो. पुरावा आणि तथ्य नसेल तर ते आरोप शून्य असतात आणि माझ्यावरचे आरोप शून्य. मी नार्को टेस्ट करायला तयार आहे. माझ्यावरचा जो एक आरोप सातत्याने केला, यांना 40 लाख रुपये सरकारने दिले, माझी नार्को करा, SIT नेमा, उभी चीरफाड करा, माझी ओपन करा सगळं. मी जर पैसे घेतले असेल तर मला जागेवर गोळ्या घाला, नाही तर फाशी द्या. अरे गुणरत्न सदावर्ते हा नेहमी मराठा समाजाचा द्वेष करणारा माणूस आहे. त्याच्यावर आजचा संघर्ष नाही, 2017 पासून आम्ही त्या सदावर्तेबरोबर त्या संघर्ष करतोय आणि अजूनही करत राहू. त्याला द्वेषच करायचा त्या माणसाला, आता काय करणार? त्यांना मराठ्याची तळमळ कळत नाही, त्यांना फक्त ते आमदार खासदार दिसतात, पण खालचा तळागाळातला मराठा समाज गुणरत्न सदावर्ते दिसत नाही. त्यांनी तो पाहावा, त्याचे दुःख पाहावे, त्या गरीब शेतकऱ्याच्या वेदनाही त्यांनी पाहाव्यात. तेच काम आम्ही वेदना सत्य मांडत आलेले, त्यांनी ते पाहावं. हे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी आणि ते अधिसूचना, ते अधिनियम अंमलात आल्यानंतर ते जरांगे पाटलांनी तो कोर्टात टिकवावा. श्रेय जे जसं जरांगे पाटलांचं आहे तशी जबाबदारी कोर्टात टिकवण्याची सुद्धा त्यांचीच आहे. आणि 10% आरक्षण हे सरकारनं कोर्टात टिकवावं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली ही जबाबदारी तुमची. अरे ते आता मला मारायला टपलेले सगळे, त्यांना असं वाटतं बा या मला मारलं का आरक्षण मिळेल, मी एक काम करा, मला मारून टाका आणि घ्या आरक्षण, काय त्याच्यात काय विषय त्याच्यात. धन्यवाद.